नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यातील सर्वात पहिली लढाई कोणती हे काही शिवराय भक्तांना माहिती असेल, पण या पहिल्या लढाईचे सेनापती कोण होते हे मात्र अजून तितकेसे प्रसिद्ध झालेले नाही. हा स्वराज्यवीर अजूनही अज्ञाताच्या अंधारातच आहे. विशेष म्हणजे या वीराचे खास शस्त्र होते गदा आणि या गदाधारी वीराच्या शौर्याचे वर्णन केले आहे खुद्द शिवरायांचे राजकवी परमानंद नेवासकर यांनी. या दुर्लक्षित पण महापराक्रमी अशा स्वराज्याच्या पहिल्या लढाईच्या सेनापतींची, त्या गदाधारी स्वराज्यवीराची शौर्यगाथा तुमच्यासमोर सादर करतो, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. शिवछत्रपतींनी त्यांच्या कार्याच्या सुरुवातीलाच राजगड, तोरणा, कोरीगड हे किल्ले हस्तगत केले. या पाठोपाठ सिंहगड सुद्धा महाराजांनी युक्तीने काबीज केला आणि तिकडे विजापूरच्या आदिलशहाचे डोळे खाडकन उघडले. त्यातच आदिलशाही दरबारातील शहाजीराजांच्या विरोधी गटाने कारस्थाने करून आदिलशहाचे कान भरून आदिलशहाकडून शहाजीराजांना कैद करण्याचा हुकूम मिळवला. यातूनच सुरू झाला शिवराय विरुद्ध आदिलशहा हा उघड संघर्ष. यातूनच झाली स्वराज्याची पहिली लढाई आणि यातच या लढाईच्या गदाधारी सेनापतीने गाजवला होता फार मोठा पराक्रम. चला आता इतिहासात जाऊ आणि पाहू हे सर्व कसे घडले ते. विजापूरच्या आदिलशाहीचा वजीर मुस्तफा खानाने शहाजीराजांना तामिळनाडूतील जिंजी येथे दग्याने कैद केले. ती तारीख होती 25 जुलै 1648. तिथूनच मुस्तफा खानाने कर्नाटकात असलेल्या शिवरायांचे सख्खे थोरले बंधू संभाजीराजे यांच्या विरुद्ध आदिलशाही सैन्याची एक मोठी तुकडी रवाना केली आणि इकडे विजापूरहून मोहम्मद आदिलशहाने fattekhan, मिनाद शेख, रतन शेख, मताजी घाटगे, बजाजी निंबाळकर, फाजल शहा, अशफ शहा, मुसेखान, अशरफ शहा, बाळाजी हैबतराव अशा सरदारांच्या सह हजारोंची फार मोठी फौज शिवरायांच्या विरुद्ध पाठवली. ही आदिलशाही फौज आधी सासवड जेजुरी भागातील बेलसर या गावी आली. या फौजेची बेलसरलाच छावणी पडली. या छावणीतून फत्तेखानाने बाळाजी हैबतराव याला शिरवळचे ठाणे ताब्यात घ्यायला पाठवले. यावेळी शिरवळ बहुतेक शिवरायांच्या ताब्यात होते, त्यामुळेच फत्तेखानाने आधी शिरवळवर फौज पाठवली असणार. शिरवळच्या ठाण्यातील मराठ्यांनी सरळ शिरवळ सोडून दिले आणि बाळाजी हैबतरावाने काहीही अडथळा न येता शिरवळचा कोट ताब्यात घेतला. यावेळी मराठ्यांनी आदिलशाही सैन्याविरुद्ध लढाई केली नव्हती आणि यामागे शिवरायांची काय चाल होती ते आपण पुढे पाहणारच आहोत. बाळाजी हैबतरावाने शिरवळ घेतले त्यावेळी शिवराय सासवडजवळच्या पुरंदरगडावर होते.
यानंतर आदिलशाही सैन्य विरुद्ध शिवरायांचे सैन्य यांच्यामध्ये जी लढाई झाली तिला पुरंदरची पहिली लढाई म्हणतात आणि त्या लढाईमध्ये एकूण 3 लढाया झाल्या होत्या. या 3 लढाया म्हणजे शिरवळची लढाई, बेलसरची लढाई आणि पुरंदरगडापाशी झालेली लढाई, आणि या तिन्हींना मिळून पुरंदरची लढाई असेच म्हणतात. फत्तेखानाच्या नेतृत्वाखालील आदिलशाही सैन्य किती होते याचा आकडा उपलब्ध नाही, पण नेहमीच्या आदिलशाही पद्धतीप्रमाणे त्या सैन्यातील 8-9 मुख्य सरदार पाहता ही फौज किमान 8 ते 10 हजार सैन्याची तरी असावी. बेलसरगावच्या छावणीत आदिलशाही सैन्याचा मुक्काम पडला आणि तिकडे बाळाजी हैबतरावाने शिरवळचा कोट ताब्यात घेतला. आता शिवरायांच्या पुढच्या लष्करी हालचाली चालू झाल्या. पुरंदर गडावर असलेले शिवराय त्यांच्या मावळ्यांना म्हणाले, बेंगलोरला संभाजीराजे आणि इथे मी शत्रूशी लढणार. आदिलशहाला त्याच्या कर्माचे फळ आता मिळेल. fattekhan वगैरे आदिलशाही सरदार मोठ्या सैन्यासह आले आहेत. बाळाजी हैबतराव हा त्याच्यासोबत प्रबळ सैन्य असल्याने आणि शिरवळ घेतल्यामुळे स्वतःला फारच मोठा समजू लागला आहे. तुम्ही इथून त्वरेने जाऊन त्या बाळाजीस पकडून आजच शिरवळ सोडवावे. मग उद्या किंवा परवा फत्तेखानाशी पुरंदरवर किंवा बेलसरला लढाई करू. शिवरायांचे ते निर्धारी शब्द ऐकून गडावरील हजारो सैनिकांनी सिंहाप्रमाणे प्रचंड गर्जना करून आकाश दणाणून सोडले. शिरवळला हल्ला करणारी तुकडी निघाली. या तुकडीमध्ये होते गोदाजी जगताप, भीमाजी वाघ, संभाजी काटे, शिवाजी इंगळे, भिकाजी चोर आणि त्यांचे बंधू भैरवजी चोर, सोबत इतर मावळे होतेच. आणि या सर्वांचे सेनापती म्हणून शिवरायांनी कावजी मल्हारांना नेमले. यानंतर होणार होती स्वराज्याची पहिली लढाई. आणि या प्रसंगाचे वर्णन करताना शिवरायांचे राजकवी परमानंद म्हणतात, ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने सात्यकीस सर्व यादव वीरांचा सेनापती नेमले, त्याप्रमाणे शिवरायांनी कावजीस त्या सर्वांचा सेनापती नेमले. कावजींच्या नेतृत्वाखाली ते सर्व वीर शिवरायांना प्रणाम करून निघाले. या सर्व वीरांनी पुरंदरखाली त्या रात्री मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी लवकर झपाट्याने शिरवळ गाठले. यावेळी पावसाळा नुकताच संपत आलेला. नीरा नदी पाण्याने भरलेली, वेगाने वाहत असलेली. त्या नीरा नदीत घोडे घालून मराठ्यांनी नदी पार केली. सोबतचे पायदळ सैनिक तर पोहूनच गेले असणार. अशा प्रकारे नीरा नदी पार करून हे सर्व वीर शिरवळपाशी आले. शिरवळला असलेला बाळाजी हैबतराव प्रतिकार करण्यासाठी आणि मराठ्यांच्या वर उलटा हल्ला करण्यासाठी तयारच होता. तो त्याच्या सैनिकांना म्हणाला, युद्धात मरणे श्रेष्ठ, पळून जाणे निंद्य, लढता लढता मरू, पण शत्रूला यश मिळू द्यायचे नाही. यावेळी कावजी मल्हार त्यांच्या तुकडीतील मावळ्यांना म्हणाले, या कोटाला बुरुज नाहीत आणि खंदकही म्हणण्यासारखा नाही. वेढा घाला, मार्ग रोखा, खंदक बुजवून टाका, कुदळीने तट फोडा, अगदी पायापर्यंत खणून काढा किंवा घोडे तटावर उडवून किल्ला जिंका. हा किल्ला म्हणजे काय रावणाची लंका लागून गेला आहे का याची भीती वाटायला. सेनापती कावजींच्या या वाक्यांनी चेव चढलेल्या मराठ्यांनी कोटावर चारी बाजूंनी हल्ला चढवला. मराठे तटाला भिडले आणि एकच रणधुमाळी सुरू झाली. शत्रू सैनिकांचे डोके तटावरून थोडे जरी वर आले तरी कापले जाऊ लागले. धनुष्यातून सुटलेले बाण सनसनत जाऊ लागले. शत्रूंची मस्तके छेदू लागले. कोटाच्या तटावरून आदिलशहाचे सैनिक चाके, नांगर, मुसळ, उखळ, गोटे, पेटते कोलिते, तापवलेले तेल यांचा मारा मराठ्यांच्यावर करू लागले. पण या सगळ्या भडीमाराला, त्या अग्निवर्षावाला न जुमानता मराठे कोटाचा तट फोडू लागले. यावेळी कावजींनी नेमका निर्णय घेऊन कोटाच्या वेशीकडे म्हणजे मुख्य दरवाजाकडे धाव घेतली. ती वेस म्हणजे वेशीचा तो लाकडी दरवाजा कावजींनी गदेसह अनेक आयुधांचे दणके देऊन फोडला. आता मराठे या कावजींनी तोडलेल्या दरवाजातून कोटात घुसले आणि मग समोरासमोरची हातघाईची लढाई शिरवळच्या कोटात आता पेटली. कावजींच्या नेतृत्वाखाली भिकाजी, भीमाजी, तुकाजी, गोदाजी, सदोजी, संभाजी इत्यादी वीर शत्रूंवर तुटून पडले. हात पाय मुंडकी तुटून जमिनीवर पडू लागली. या जबरदस्त तुंबळ रणकंदनात शिवाजी इंगळेंनी 25, पोळांनी 12, चोरांनी 14, घाटग्यांनी 23 आणि वाघांनी 16 शत्रू तडाख्यात ठार केले. सेनापती असलेल्या कावजी मल्हारांनी स्वतः 19 शत्रू मारले. या दणक्याने आदिलशाही सैनिक घाबरून जाऊन पळू लागले. बाळाजी हैबतरावाने सैनिकांना थोपवण्याचा प्रयत्न केला, पण तो फसू लागला. यामुळे अत्यंत संतापून बाळाजी हैबतराव मराठ्यांच्या वर चालून गेला. बाळाजीने बाणांचा मारा करून कावजींच्या तुकडीतील काही मराठ्यांना पाडले. बाण संपल्यावर बाळाजी भाला घेऊन लढू लागला. हे पाहून या बाळाजीवर आता कावजी स्वतः चालून गेले. हा बाळाजी आटोपत नाही, त्यामुळे त्याचे सैनिक सुद्धा चेव चढून जोरदार हल्ला करू शकतात हे लक्षात घेऊन या बाळाजीवर आता कावजी स्वतः चालून गेले होते. कावजी मल्हारांनी बाळाजीवर झडप घातली. कावजींच्या भाल्याने बाळाजीचा अचूक वेध घेतला आणि बाळाजी हैबतराव त्या भाल्याच्या घावाने जमिनीवर कोसळला, ठार झाला.
बाळाजी हैबतराव पडताच आदिलशाही सैन्याचा धीर खचला, त्यांची लढाईची हिंमत संपली आणि उरले सुरले आदिलशाही सैन्य मराठ्यांना शरण आले. अशा प्रकारे स्वराज्याची पहिली लढाई मराठ्यांनी जिंकली. शिरवळचा सुभानमंगळ कोट मराठ्यांच्या ताब्यात आला. आदिलशाही सैन्याचे सर्व मौल्यवान साहित्य सोबत घेऊन कावजी आणि काही मराठे थेट पुरंदरगडावर शिवरायांच्या समोर दाखल झाले. स्वराज्याच्या या पहिल्या लढाईत kavji malhar khasnis अगदी खास ठरले होते, कारण कोटाचा दरवाजा त्यांनीच फोडला होता. लढाईचा निकाल लावणारा निर्णायक प्रहार करून बाळाजी हैबतरावाला त्यांनीच ठार केले होते आणि या लढाईचे सेनापती देखील तेच होते. यानंतर लगोलग शिवरायांनी फत्तेखानाच्या बेलसर येथील छावणीवर हल्ला करायला दुसरी तुकडी पाठवली. या तुकडीत कावजी मल्हार होते. बेलसरच्या त्या लढाईत बाजी पासलकर आणि शिवाजी इंगळे हे दोन स्वराज्यवीर धारातीर्थी पडले. कावजी मल्हार आणि इतर वीरांनी झपाट्याने माघार घेऊन पुरंदरगड गाठला. मराठ्यांच्या त्या अचानक झालेल्या हल्ल्यामुळे चिडलेला fattekhan पाठलाग करत निघाला की त्याला झुलवत झुलवत पुरंदरपाशी आणायचे आणि मग त्याचा फडशा पाडायचा, ही शिवरायांची योजना होती. आणि नेमक्या याच योजनेप्रमाणे सुरू झाली पुरंदरगडाजवळची पुरंदरच्या लढाईतील शेवटची लढाई. बेलसरच्या आणि पुरंदरच्या लढाईची हकीकत तुम्ही आपल्या या चॅनलवरील बाजी पासलकर, गोदाजी जगताप आणि शिवाजी इंगळे यांच्या शौर्यगाथेमध्ये सविस्तरपणे पाहिलेलीच असेल, तेव्हा ती पुन्हा इथे न सांगता पुरंदरच्या लढाईतील कावजी मल्हारांचा पराक्रम सांगतो. अफाट सैन्यासह फत्तेखानाने पुरंदर गडावर हल्ला चढविला. मराठ्यांनी आधी गडावरून मोठमोठे धोंडे खाली लोटले. या हल्ल्याने आदिलशाही सैन्य बावचळलेले असतानाच मराठ्यांनी गडाबाहेर पडून वेगाने फत्तेखानाच्या सैन्यावर प्रतिहल्ला चढविला. गोदाजी, सदोजी, वाघ, चोर या मराठा वीरांनी शत्रू सैन्याची तुफान कत्तल केली. या रणधुमाळीत कावजी मल्हारांचे शस्त्र होते गदा. गदाधारी कावजी अत्यंत त्वेषाने लढले. संतप्त आणि अग्निप्रमाणे तेजस्वी कावजींनी गदेच्या प्रहाराने शेकडो शत्रू सैनिकांना रणभूमीवर लोळवले. मराठ्यांच्या या तिखट आग जाळ शौर्याने फत्तेखानासह त्याचे सैन्य पळत सुटले आणि पुरंदरची ही लढाई मराठ्यांनी जिंकली. हे सर्व मराठे जेव्हा लढत होते तेव्हा स्वतः शिवराय गडावरून त्यांचा पराक्रम अतीव कौतुकाने पाहत होते. आदिलशाही विरुद्धचा हा पहिला उघड संघर्ष महाराजांनी जिंकला होता. या सर्व घटनेमध्ये कावजी मल्हारांनी वेस फोडताना आणि शत्रूंना मारताना गदा वापरली होती हे आपण पाहिले. आता थोडेसे या गदेबद्दल जाणून घेऊया. आपल्याला माहिती असलेली गदा म्हणजे श्रीराम भक्त हनुमंताची गदा, महाभारतामधील भीमाची गदा आणि कुस्ती जिंकलेल्या पैलवानाला मिळणारी मानाची गदा. म्हणजे गदा हे हत्यार शरीराने मजबूत आणि ताकदवान व्यक्तीचे शस्त्र आहे. कावजींनी गदा वापरली म्हणजे ते शरीराने चांगलेच मजबूत असणार असे आपल्याला वाटतेच. इथे तुम्हाला चारी पाय धरून घोडा उचलणाऱ्या संभाजी कावजींची आठवण झाली असेल, पण ते संभाजी कावजी वेगळे आणि हे कावजी मल्हार वेगळे आहेत. त्याचप्रमाणे शिवरायांचे आणखीन एक कावजी कोंढाळकर म्हणून वीर होते, ते सुद्धा याहून वेगळेच आहेत. आता आपला मुद्दा काय आहे तर शिवकाळात गदा होती का आणि कावजी मल्हारांनी वापरलेली ती गदा कशी होती? सध्या आपल्याला जी जुनी शिवकालीन शस्त्रे संग्रहालयात किंवा खाजगी शस्त्र संग्राहकांच्याकडे पाहायला मिळतात त्यात कुठेही पैलवानाच्या गदेसारखी वर फार मोठा फुगीर भाग असलेली गदा दिसत नाही. बाकी इतर हजारो प्रकारची शस्त्रे पाहायला मिळतात, पण तसली गदा मात्र दिसत नाही. जर शिवकाळात तशा मोठ्या आकाराच्या गदा असत्या तर एखादी तरी आज पाहायला मिळाली असती, पण तशी मोठी गदा कुठे पाहायला मिळत नाही. मग कावजींनी वापरली ती गदा कसली होती? याचे उत्तर आहे गदेप्रमाणे दिसणारे आणि जवळपास तसाच वापर असणारे एक शस्त्र. या शस्त्राचे नाव आहे गुर्ज. गुर्ज हा फारसी शब्द आहे आणि त्याचा अर्थ गदा असा आहे. मराठीमध्ये याला गुरगू, गुरगुज असे देखील म्हणतात. आपण लढायांची जी वर्णने पाहिली ती शिवरायांचे राजकवी परमानंद यांनी लिहिलेल्या शिवभारत या ग्रंथातील आहेत. तो ग्रंथ परमानंदांनी संस्कृत भाषेमध्ये लिहिलेला आहे. त्यामुळे परकीय भाषेतील गुर्ज हा शब्द न वापरता परमानंदांनी इथे गदा हा संस्कृत शब्द वापरलेला दिसतो. थोडक्यात काय तर गदा म्हणजे गुर्ज. हे गुर्ज नावाचे शस्त्र गदेप्रमाणेच असते, पण गदेचा वरचा मोठा फुगीर गोलाकार भाग ज्याचा पृष्ठभाग गुळगुळीत असतो तसा तो गुर्जमध्ये नसतो. गुर्जच्या वरच्या टोकाचा भाग अनेक पाकळ्यांनी बनलेला असतो. काही वेळा या पाकळ्यांना धार असते, म्हणजे गदेचा फक्त दणका बसतो तर गुर्जचा दणका आणि घाव दोन्ही बसतात.
गुर्ज हे शस्त्र खास करून शत्रूच्या बरगड्या, डोके आणि इतर हाडे फोडण्यासाठी वापरले जात असे. या गुर्जच्या पात्यांना जर पुरेशी धार असेल तर याचा घाव कुऱ्हाडीप्रमाणे बसतो. अशा घावांनी लाकडी दरवाजाच्या चिरफळ्या उडवणे शक्य आहे. इथे आपण आता एक जुने गुर्जच पाहूयात. हा गुर्ज भोर तालुक्यातील मोहरी गावच्या श्री प्रथमेश पांगारकर यांच्या घराण्यातील पूर्वीपासून जपून ठेवलेले शस्त्र आहे. या गुर्जाची एकूण लांबी 94 सेंटीमीटर म्हणजे 3.25 फूट आहे आणि त्यामधील गळ्यापासून वरचा म्हणजे पाते, डेरा किंवा मुख्य भाग पुढच्या टोकदार फळासह 30 सेंटीमीटर म्हणजे 1 फूट लांबीचा आहे. याचे वजन 1250 ग्रॅम म्हणजे 1.25 किलो आहे. या गुर्जला एकूण 16 पाकळ्या म्हणजे 16 पाती आहेत आणि याच्या वरच्या टोकाला भाल्याचे पाते आहे. त्याच्या खाली वळणदार टोकांचा जणू गुच्छ आहे. म्हणजे भाला खुपसला तर फक्त फाळच शत्रूच्या शरीरात घुसावे, फळामागील गुर्जचा भाग घुसू नये, म्हणजे भाला परत उपसून काढणे सोपे जावे म्हणून ही योजना केलेली आहे. या गुर्जाचे प्रत्येक पाते एका विशिष्ट आकाराचे आहे. सर्वात जास्त बाहेर आलेली आहेत ती कुऱ्हाडीसारखी अर्धगोलाकार धारदार पाती. या पात्यांना वर 3 आणि खाली 3 अशी अंगचीच वक्राकार नख्यासारखी टोके आहेत. म्हणजे या पात्याच्या एका वाराने मध्ये मोठी जखम आणि तिच्या वर आणि खाली मिळून 6 भोके शत्रूच्या शरीराला पडतील अशी ही रचना आहे. अशा प्रकारच्या 16 पाकळ्यांनी मिळून बनलेला हा गुर्ज वजनदार असल्याने हे मारल्यावर हातोड्यासारखा दणका बसून जोरदार आघात होतो आणि पात्यांना धार असल्याने घाव बसून गंभीर अशी जखम होते. आणि याशिवाय किमान 3-4 पाती तरी एकदम शत्रूच्या अंगात घुसतात आणि त्याला जीवघेणी अशी जास्तच गंभीर जखम करतात. एखादा लाकडी दरवाजा तोडायला सुद्धा हे असले गुर्ज त्याच्या त्या विशिष्ट रचनेमुळे वापरता येते आणि म्हणून शिरवळच्या लढाईत कावजी मल्हारांनी गदेने म्हणजे गुर्जने दरवाजा फोडला असे वर्णन आहे. थोडक्यात आपण आता पाहत आहोत त्याच प्रकारचा गुर्ज कावजी मल्हारांनी वापरला होता असा निश्चित निष्कर्ष आपण काढू शकतो. हा आगळा वेगळा जुना आणि खूप दुर्मिळ असा गुर्ज आपल्याला श्री प्रथमेश पांगारकर यांच्या सौजन्याने इथे पाहायला मिळालेला आहे.
गुर्जचे फोटो आणि व्हिडिओ त्यांनीच मला पाठवले आहेत. मोहरी गावच्या पांगारकर पाटील घराण्याने कसोशीने जपलेले हे दुर्मिळ आणि अनमोल शस्त्र एक ऐतिहासिक ठेवा तर आहेच, पण त्याचबरोबर जणू कावजी मल्हारांचाच गुर्ज आपण पाहिल्याचे समाधान आपल्याला देणारे सुद्धा आहे. कावजींनी शिरवळच्या आणि पुरंदरच्या अशा दोन्ही लढायात वेस फोडताना, लढताना आणि शत्रू सैनिकांना मारताना असेच पाकळ्यांना धार असलेले गुर्ज वापरले होते हे आपण पाहिले. यात महत्त्वाची बाब म्हणजे कावजी मल्हार हे शिवरायांच्या सैन्यातील गुर्ज हे शस्त्र वापरणारे आपल्या इतिहासात नमूद झालेले पहिले वीर आहेत. थोडक्यात हे कावजी मल्हार म्हणजे शिवस्वराज्याच्या पहिल्या लढाईचे सेनापती, गुर्ज म्हणजे धारधार गदाधारी स्वराज्यवीर कावजी मल्हार खासनीस. कावजी मल्हारांचा पराक्रम आपण पाहिला. आता प्रश्न येतो तो म्हणजे हे कावजी मल्हार कोण होते, कुठले होते? तसे तर स्वराज्यामध्ये खासनीस आडनावाचे अनेक लोक होते, पण खासनीस हे तर पद आहे, आडनाव नाही. मग कावजी मल्हारांचे आडनाव काय होते, ते कोणत्या जातीचे होते? मी जात सांगणार म्हटले की काही लोकांच्या कपाळाला लगेचच आठ्या पडतात. अनेक वीरांची जात मी यापूर्वीही सांगितलेली आहे. अनेकदा मला तुम्ही जात का सांगता, जात सांगायची काही गरज नाही, ते शिवरायांचे सैनिक होते इतकेच आपल्याला पुरेसे नाही का, अशा कमेंट आलेल्या आहेत. खरे तर वीरांची जात जाणून घ्यायची सर्वांची मनोमन इच्छा असते, पण आपण जात विचारली तर लोक आपल्याला जातीयवादी म्हणतील असला काहीतरी भ्रम या लोकांना झालेला असतो. मात्र मनोमन त्यांना जात कळायला हवी असते, पण तसे कबूल करायचे धाडस त्यांच्यात नसते. मी मात्र जात आवर्जून का सांगतो याचे उत्तर मी यापूर्वी एका भागात दिलेले आहे, ते इथे पुन्हा सांगत बसत नाही. फक्त इतकेच सांगतो, पराक्रमी स्वराज्यवीरांची जात सांगण्यात काहीही गैर किंवा वावगे नाही, कारण अशा जाती सांगितल्यानेच शिवस्वराज्यामध्ये 18 पगड जातींच्या वीरांचा समावेश होता हे पुराव्यानिशी सिद्ध करता येते. चला आता कावजी मल्हार कोण होते या प्रश्नाकडे वळूयात. कावजी मल्हारांच्या खापर पंजोबांचे नाव होते मीठ प्रभू आणि आडनाव होते दिघे. हे मावळातल्या मोसेखोऱ्याचे देशपांडे होते. हे दिघे जातीने CKP म्हणजे चांद्रसेनीय कायस्थ प्रभू आहेत. बाजीप्रभू देशपांडे आणि मुरारबाजी देशपांडे हे देखील याच जातीचे होते आणि ही CKP जात क्षत्रिय आहे. म्हणजे कावजी मल्हार हे क्षत्रिय कायस्थ प्रभू होते.
कावजींच्या पंजोबांचे नाव होते गोज प्रभू, आजोबांचे नाव होते कावजी आणि वडिलांचे नाव होते माल प्रभू. माल हे मल्हार या नावाचे संक्षिप्त रूप आहे. म्हणजे कावजींच्या नावाबरोबर पुढे येणारे मल्हार हे नाव त्यांच्या वडिलांचे आहे. कावजींच्या पत्नींचे नाव होते दीपाई आणि कावजींना लिंबाजी, रामाजी आणि जनाजी असे तीन पुत्र होते. आपल्याला माहिती आहे की शिवकाळात मोसे खोऱ्याचे देशमुख होते पासलकर. याच पासलकर घराण्यातील बाजी पासलकर आपण पाहिलेल्या बेलसरच्या लढाईत धारातीर्थी पडले होते. कावजी मल्हार आणि बाजी पासलकर जेव्हा बेलसरच्या लढाईवर पुरंदरवरून निघाले तेव्हा बाजी पासलकरांच्या विनंतीवरून शिवरायांनी त्यांच्या देशमुखी वतनाचा वाद सोडविण्याचे तसेच कावजी मल्हारांना खासनिसीची मुतालिकी देण्याचे वचन दिले होते. याबाबतचे एक शिवकालीन पत्र उपलब्ध आहे आणि ते आपण सविस्तरपणे बाजी पासलकरांच्या वरील एका व्हिडिओमध्ये पाहिले आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेच. बाजी पासलकर बेलसरच्या लढाईत धारातीर्थी पडले. त्यानंतर शिवरायांनी बाजींच्या बंधूंना मोसे खोऱ्याची देशमुखी निवाडा करून दिली. याच वेळी मोसे खोऱ्याच्या खासनिसीची मुतालकी शिवरायांनी कावजी मल्हारांना दिली. या खासनिसी वतनामुळे कावजी मल्हारांचे पड नाव झाले खासनीस आणि ते पुढे इतिहासात कावजी मल्हार खासनीस म्हणूनच ओळखले गेले. खासनीस म्हणजे खाजगी कारभारी, प्रायव्हेट सेक्रेटरी. कावजींचे खापर पंजोबा मीठ प्रभूंकडे मोसेखोऱ्याचे देशपांडे पण होतेच. म्हणजे कावजी मल्हारांचे घराणे हे वंश परंपरेने मोसेखोऱ्याचे देशपांडे होते. त्यामुळे कावजी मल्हार बाजी पासलकरांच्या सोबत असत. बाजी पासलकरांच्या देशमुखीबाबत भाऊबंदांच्या मध्ये वाद निर्माण झाला होता आणि नेमक्या त्याच वेळी बाजी पासलकर आणि कावजी मल्हार पुरंदरगडावर शिवरायांच्या सैन्यात होते आणि त्यानंतर झालेल्या तीनही लढायांमध्ये कावजी मल्हार लढले होते. आणि सर्वात पहिल्या लढाईचे म्हणजे स्वराज्याच्या सर्वात पहिल्या लढाईचे तर ते सेनापतीच होते. या कावजी मल्हारांचे पुढे काय झाले याचा शोध मी घेत आहे. तो पूर्ण झाल्यावर ती देखील माहिती तुमच्यासमोर सादर होईलच. पण सध्या तरी कावजी मल्हारांचा मृत्यू केव्हा झाला आणि त्यांचे समाधीस्थळ कुठे आहे याबाबत काहीही सांगता येत नाही. त्यांचे समाधीस्थळ आहे की नाही हे अजूनही माहिती नाही. आता इथे आपण महाराजांचा शत्रूला हटकून गोत्यात आणणारा अत्यंत बुद्धिमान असा गनिमी कावा पाहूया आणि त्यासाठीच आधी पुरंदर शिरवळ बेलसर परिसराचा एक नकाशा पाहूयात.
जेजुरी ते सासवड या रस्त्यावर उजव्या बाजूला 3 किलोमीटरवर असलेले बेलसर जेजुरीपासून 6-7 किलोमीटर आहे. तर सासवड ते कापूरहोळ या रस्त्यावर सासवडपासून जेमतेम 9-10 किलोमीटर अंतरावर पुरंदरगड आहे. सातारा पुणे नॅशनल हायवेवरचे शिरवळ आपल्याला माहितीच आहे. पुरंदरपासून शिरवळ मधल्या मार्गाने साधारण 20 ते 22 किलोमीटर अंतरावर आहे. पुरंदरपासून बेलसर जवळपास तेवढेच म्हणजे 20-22 किलोमीटर अंतरावर आहे आणि बेलसर ते शिरवळ हे अंतर जास्तीत जास्त 40 किलोमीटर आहे. महाराजांनी अत्यंत विचारपूर्वक या पहिल्या संघर्षातील लढायांची लष्करी हालचालींची योजना ठरवली होती. शिरवळ न लढताच सोडून देणे हा याचाच एक भाग होता. शिरवळ हे त्यावेळचे एक महत्त्वाचे ठाणे असल्यामुळे fattekhan बेलसरला आला की तो आधी शिरवळ घेणार, कारण त्याच्या मोठ्या फौजेसाठी ते छोटे काम सोपे ठरणार होते हे महाराज जाणून होते. पण यामुळे फत्तेखानाची मुख्य फौज विभागली जाणार होती. आदिलशाही सैन्याने शिरवळ घेतले की अचानक हल्ला करून शिरवळ जिंकून फत्तेखानाला पहिला तडाखा द्यायचा, त्याची आधीच विभागली गेलेली ताकद काही प्रमाणात खच्ची करायची, म्हणजे आदिलशाही सैन्याचे मनोबल काही प्रमाणात खचणार होते. त्यानंतर थेट फत्तेखानाच्या बेलसरच्या मुख्य छावणीवर अकस्मात छापा घालून त्याचे जमेल तेवढे नुकसान करायचे. आदिलशाही फौज सावध होऊन तयार होऊन प्रतिहल्ला करू लागली की ताबडतोब मराठ्यांच्या त्या तुकडीने माघार घ्यायची. चिडलेला fattekhan सैन्यासह या मराठ्यांच्या पाठलागावर निघाला की त्याला त्या मराठ्यांनी झुलवत झुलवत पुरंदरपाशी आणायचे आणि मग पुरंदर गडाच्या सहाय्याने आदिलशाही सैन्याचा पूर्ण नायनाट करायचा. अशी अगदी बुद्धिमान गनिमी काव्याची योजना महाराजांनी केली होती. पुरंदरच्या या तीनही लढाया अगदी महाराजांनी ठरवल्याप्रमाणेच घडल्या आणि स्वराज्याच्या या तीनही पहिल्या लढायात लढलेले कावजी मल्हार हे कागदपत्रात नमूद झालेले एकमेव वीर आहेत आणि शिरवळच्या लढाईचे तर ते सेनापतीच होते. या कावजी मल्हार खासनीसांनी गुर्जने दरवाजा फोडून बाळाजी हैबतरावाला ठार करून शिरवळची पहिली लढाई सेनापती या नात्याने जिंकली होती. बेलसरच्या दुसऱ्या लढाईत शिवरायांच्याच योजनेप्रमाणे माघार घेत शत्रूला पुरंदरपर्यंत झुलवत आणले होते आणि पुरंदरच्या लढाईत त्यांचे खास शस्त्र असलेल्या गुर्जने शेकडो शत्रू सैनिक मारले होते. अशा प्रकारे त्या तीनही लढायांमध्ये तलवार नव्हे गुर्ज गाजवलेले या स्वराज्यवीराचे उचित अशा प्रकारचे स्मारक शिरवळला व्हायलाच पाहिजे, कारण त्यांची समाधी कुठे आहे ते अजून अज्ञात आहे आणि त्यांचा तो पराक्रमी इतिहास महाराष्ट्रासमोर मांडायचा असेल तर त्यासाठी त्यांनी जिथे पहिला पराक्रम केला ते शिरवळ हेच योग्य ठिकाण आहे असे मला तरी वाटते.
सध्या शिरवळच्या शिवकालीन सुभानमंगळ कोटाचा फक्त एक बुरुजासारखा दिसणारा अवशेष तेवढा शिल्लक आहे. इथेच कावजींचा युद्धाच्या आवेशातील हातात 16 पात्यांचा धारदार गुर्ज उगारलेला पुतळा उभारला गेला पाहिजे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तर मित्रांनो, असे हे स्वराज्याच्या पहिल्या लढाईचे सेनापती कावजी मल्हार दिघे देशपांडे खासनीस आणि त्यांची शौर्यगाथा. एका महत्त्वाच्या आणि पराक्रमी वीराचा हा आजवर अंधारात राहिलेला इतिहास तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर सांगा. हा इतिहास आवडला असेल, नवीन वाटला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक न चुकता शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.